नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहेत. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. ही नोकरी करण्यासाठी तुमचे वय 18 ते 48 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. आणि या पॅकिंग जॉबमधून चांगला नफा मिळवा. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. या नोकरीसाठी प्रौढ महिला आणि पुरुष अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून काम करू शकता आणि जास्त रक्कम कमवू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 8 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. घरात राहणाऱ्या महिला हे काम अगदी सहज करू शकतात. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मेणबत्त्या पॅक केल्या पाहिजे. त्यांना पॅक करून पाठवायचे आहे. आम्हाला पाठवलेल्या मेणबत्त्यांची स्थिती तपासली पाहिजे आणि खराब झालेल्यांपासून चांगल्या गोष्टी वेगळ्या कराव्यात.
वेगळे केल्यानंतर ते एका कव्हरमध्ये व्यवस्थित पॅक करावे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. हे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. काही लोकांच्या मते आम्हाला स्वतः साहित्य खरेदी करण्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. सर्व कंपन्या घरोघरी साहित्य मोफत पाठवतात. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. या नोकरीसाठी job code 1174. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1174. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील.
उशिरा का मित्रांनो? लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत पहा.